हे बघा भाजी पावसाला आहे भाजी काढण्याचं काम चालू आहे आता नाही पावसाला डोंगरामध्ये हे पाहू शकता तुम्ही तेव्हा आमच्या भाजी काढली पाऊस चालू आहे पाहू शकता तुम्ही हे बघा हे बा एबा जंगला हो किती जंगला खाऊ चालू आहे ती भाजी काढायचं काम चालू आहे हे बघा हे बघा भाजी काढताना आता पावणे नऊलाच पाऊस सुरू झाला आमच्याक जंगलात मित्रांनो आम्ही भाजी काढतो आता एवढी भाजी काढली हे बघा जंगल आहे इथं खाली आपल्या जंगलाच्या खाली आपलं वावर वा आहे इथं एवढी भाजी काढली काल काढली काही आज काढली आज पावणे नऊलाच पावसाला सुरुवात झाली पावसाला हे बघा शेतकऱ्याची किती मेहनत आहे एवढ्या पावसात भाजी काढली तुम्हाला मी दाखवित आहे बघा ही बघा एवढी बाजी काढली एवढी बांधली हे बघा ही बांधायची राहिली शेतकऱ्या शेतकऱ्याचं जीवन लय कठीण आहे बघा पावसात पावसात पण आता भाजी काढली पण आता पाऊस सुरू झाला ही बांधायची राहिली किती अवघड जीवन आहे शेतकऱ्याचं हे बघा इकडं वर जंगल आहे हे बघा तुम्ही पाहू शकता इकडं जंगल आहे हे बघा इकडं डाग्या डोंगर आहे इकडं इकडे डाग्या डोंगराचं मंदिर इकडं जंगलामध्ये इकडं वर बघा वावरात पाणी साचलंय भरपूर हे बघा आज हालत झाली बा पावसामुळं आज पावणे नऊलाच पाऊस सुरू झाला इकडं सुळेवाडी तर वरती जंगल आहे इकडं या जंगलाच्या तडी आपलं वावर इथं खाली एवढी भाजी करून गेले पाहून हे बघा हे बा खाली का पर्यंत दिसतंय मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पाहत्या चॅनलला सबस्क्राईब करी जा लाईक करी जा आणि कमेंट करी जा काही तुम्हाला जर वाटलं विचारायला प्रश्न विचारू शकता मी नवना डावकर तुमच्या या आपल्या ब्लॉग ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे करीत आहे हे बघा तुम्ही पाहू शकता निसर्ग वातावरण तुम्ही जंगलातील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा हे बघा तुम्हाला मी दाखवित आहे आम्ही भाजी पावसात कशी काढितो हे बाप शेतकऱ्याचं जीवन किती अवघड आहे हे बघा आपल्या चॅनेलला शेअर आणि लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत ब्लॉगच्या माध्यमातून तुम सादर करीत आहे हे बघा पाऊस इकडं वांगे लावले आणि मिरच्या लावेले आपण घरी भाजीपाल्यासाठी आपल्याला भाजीपाला पण कुडून आणण्याची गरज नाही हे बघा तुम्हाला समोर मिरच्या आहे वांगे दोडके आपल्याला भाजीपाला पण कुडून आणण्याची गरज नाही आपल्या शेताचा थोडा थोडा माल लावेल आहे औषध औषधं रासायनिक खताचा वापर आपण करीत नाही कमीत कमी, -कमी बजेट म्हणजे आपण शेती कशी करायची हे तुम्हाला आपल्या याचा तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करीन रासायनिक खताचा का औषधाचा कमी वापर वापर करून आपण लिंबळी लिंबपाल्याचा नि, लिंबार करून आपण वांग्यांना भाजीला मी पांढऱ्या माशीवर अशी आपण औषधं बनून या जंगलातील काही वनस्पती आणून त्या आपण लिंपाला याच्यासोबत ते औषधं आपण बनवून मालांना वांग्यांना हवारीत असतो त्याच्यामुळं माल एकदम भारी येत्या व त्या एकदम शरीराला पण घातक नाही काही नाही तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि करा मित्रांनो आणि कमेंट करी जा लाईक करी जा हे बघा आज पावसानं चांगली सुरुवात झाली तर पावणे नवलाच पाऊस सुरू झाला आज हे बघा पाऊस हे बाबा बाजीच्या हरामध्ये पाणी पण साचलं आहे तुम्हाला दाखवता हे बघा पहा तुम्ही भाजी काढली आता धुऊन ठेवली आता जेवण करून राहिलं आता हे पाजी मस्त मस्तपैकी धुऊन काढली शंभर भाजी झाली आता साडे अकरा वाजली आता शिन्नारा जायचंय हे बघा आमचं जंगल पहा आता बा निसर्ग वातावरण एकदम आता जेवण करू राहिलो मित्रांनो चला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा धन्यवाद बघा आता जेवण करून आता शिव राहायचं आहे आता आहे चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि लाईक आणि तुमच्या मित्रांसोबत लाईक आणि शेअर करा धन्यवाद जय श्री कृष्ण दंडवट नमस्कार मित्रांनो चला जेवण कराय बा आज मी भाजी कपात्या का आणल्या कांदा आहे हे बाय चटणी आहे भाजी काढली आता धुतली भाजी काढून धुतली हे बघा ही बघा भाजी काढून धुतली आता शिन्नार पितार आता शिन्नारला पित्तार पाटा चालू आहे आता चाललं शिन्नारला आता जेवण जेवण करा चाल मित्रांनो हे बघा आपला जंगल परिसर बा निसर्ग वातावरण तुम्हाला ऐकूत आहे हे बघा आता मेथीची भाजी केली आता हे बघा जगमी मस्तपैकी जंगलाचं जेवण कसं काय वाटतं मित्रांनो एकदम वातावरण निसर्ग वातावरण भारी एकदम चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा धन्यवाद